सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, रामकृष्ण हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आपण पाहतो की अनेक कपोलकल्पित गोष्टी सांगितल्या जातात, अनेक काल्पनिक कथा त्यांच्याबद्दल सांगितल्या जातात आणि काही कथाकारांनी, नाटककारांनी तर अक्षरशः त्यांना म्हणजे आरोपीच्या पिंजऱ्यातच उभं केलेलं आहे की संभाजी महाराज हे कसे व्यसनी होते, कसे स्त्री लंपट होते किंवा कुठेतरी त्यांचं जे चारित्र्यहनन आहे ते या ठिकाणी करण्याचा पुरेपूर फायदा घेतला गेलेला आहे. आपण पाहतो की एखादी व्यक्ती जर ती अतिशय उत्कृष्ट असं काम करत असेल, ती कुठेच थांबत नसेल किंवा ती उत्तरोत्तर प्रगती करत असेल तर त्या व्यक्तीला त्याचं चारित्र्यहनन करून कुठेतरी त्याची उंची कमी करण्याचा हा जो प्रयत्न असतो, तसाच काहीसा प्रयत्न हा युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल झालेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ज्या कथाकार आहेत, कादंबरीकार आहेत, नाटककार आहेत, यांनी अतिशय म्हणजे अतीच अशी भर त्यामध्ये घातलेली आहे. आणि ते आधार घेतात ते म्हणजे मल्हार रामराव चिटणीस यांच्या बखरीचा. पण ही बखरच मुळात पेशवे काळामध्ये लिहिली गेलेली आहे हे आपण अगोदर समजून घेतलं पाहिजे. म्हणजे दुसऱ्या बाजीरावच्या काळामध्ये लिहिली गेलेली ही बखर आहे आणि त्यामध्ये जे शंभूराजेंचं चरित्र दाखवलं गेलेलं आहे ते चारित्र्यहीन शंभूराजे थोडक्यात आपण म्हणू असेच दाखवले गेलेले आहेत. त्यामध्ये वर्णन केलेल्या ज्या स्त्रिया आहेत, मग गोदावरी असेल, थोरातांची कमळा असेल किंवा तुळसा असेल, अशा कुठल्याही स्त्रीच्या प्रेमामध्ये शंभूराजे कधीच नव्हते किंवा त्या महिलांचा प्रत्यक्षात त्यांच्या आयुष्यात कुठेही संबंध नव्हता हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण आपण बघतो की तसं पाहिलं तर गोदावरी नावाची जी महिला आहे, मुलगी आहे, तर तिच्याबद्दल असं सांगितलं जातं की ती शंभूराजेंना खूप आवडायची आणि तिच्या प्रेमात शंभूराजे होते. मग शंभूराजेंनी तिचं अपहरण केलं आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात. तिच्यावर अत्याचार केला असंही काही नाटकांमध्ये सांगितलं गेलेलं आहे, पण हे खरं नसून आपण पाहतो की तसं बघितलं तर गोदावरी नावाची एक पात्र आपल्याला त्यामध्ये दिसतं. काही कथांमध्ये सुद्धा, काही इतिहासकारांनी सुद्धा मांडलेलं आहे, पण ती अण्णाजी दत्तो यांची मुलगी गोदावरी आहे. पण या ठिकाणी ह्याच गोदावरीच्या प्रेमात शंभूराजे होते आणि ते तिला एका जंगलात भेटले आणि तिथून ती प्रेम कहाणी कशी सुरू झाली हे सगळं काही सांगितलं जातं. पण प्रत्यक्षात गोदावरी आणि शंभूराजे यांचे असे कुठलेही संबंध नव्हते. जर अत्याचार करायची वेळच आली असती, तशी जर वेळच आली असती तर त्यांनी तिला बोलवून घेतलं असतं. कारण जुन्या काळामध्ये तर ही प्रथा होतीच ना, अनेक राण्या करण्याची परवानगी होती त्या ठिकाणी, करतही होते. पण शंभूराजे यांनी मात्र स्वतःच्या आयुष्यात येसुबाईशिवाय दुसऱ्या कुठल्याही स्त्रीला स्वतःच्या आयुष्यात त्यांनी स्थान दिलं नाही. कारण स्वतःचे जे आबासाहेब होते, आपल्याला माहीत आहे छत्रपती शिवरायांचं 8 वेळा लग्न झालं होतं आणि या 8 लग्नांमध्ये ह्या ज्या 8 त्यांच्या आईसाहेब होत्या यामध्ये कसे ग्रहकलह त्यानंतर वाढत गेले. त्यानंतरचाही कालावधी जर आपण बघितला तर राज्याभिषेकानंतर राजमाता जिजाऊ यांचं निधन झालं आणि त्यानंतर मात्र हे जे ग्रहकलह आहेत ते किती वाढले आणि त्याचे परिणाम स्वराज्यावर कसे झाले हे शंभूराजांनी अतिशय जवळून पाहिलं होतं. त्यामुळे येसुराणीशिवाय दुसऱ्या कुठल्याही महिलेला त्यांनी स्वतःच्या आयुष्यात कधीच स्थान दिलं नाही, कधीच महत्त्व दिलं नाही. मग अशीच एक कपोलकल्पित कथा जी आहे ती आपण पाहतो की थोरातांची कमळा, हे याच्यावर तर पिक्चरसुद्धा निघालेला आहे. पहा, थोरातांची कमळा नावाचा पिक्चर आहे मराठीमध्ये काढलेला आणि हे नाटकंसुद्धा आहे. जवळजवळ 16 ते 17 असे नाटकं आहेत ज्याच्यामध्ये शंभूराजांच्या आयुष्यामध्ये ह्या स्त्रिया दाखवल्या गेलेल्या आहेत. तर थोरातांची कमळा जी पन्हाळगडाच्या पायथ्याची समाधी आहे ती आजही आपल्याला थोरातांची कमळा आणि शंभूराजेशी तिचे असलेले प्रेमसंबंध, तिची असलेली प्रेम कहाणी ही रंगवून सांगितली जाते. आणि ती तिथे जी एक समाधी आहे ती समाधी आपल्याला थोरातांच्या कमळाची आहे असं सांगितलं जातं. पण प्रत्यक्षात ती जी समाधी आहे ती थोरातांची आहे आणि त्यांच्या पत्नी त्याच ठिकाणी सती गेलेल्या, म्हणून मग त्या ठिकाणी दोन हे दिसतात आपल्याला, छोट्या मूर्ती दिसतात आणि तिथे एक महिला आहे. मग ती जी महिला आहे ती त्यांची पत्नी आहे जी त्याच ठिकाणी सती गेलेली. मग अशा पद्धतीने ती जी समाधी आहे ती सुद्धा आपल्याला पन्हाळगडावर जर आपण गेलो तर तिथं दाखवल्या जाते आपल्याला की ही शंभूराजेंची थोरातांची कमळा आणि शंभूराजे यांचं हे प्रतीक आहे किंवा ही समाधी आहे असं दाखवलं जातं. ते सुद्धा अतिशय खोटं आहे, कुठल्याही गोष्टीचा त्याला ऐतिहासिक असा पुरावा नाही. त्यानंतर तुळसा हे एक पात्र रंगवून सांगितलं जातं. तर तुळसाची सुद्धा अशी स्टोरी आहे, कारण तुळसा हे प्रत्यक्षात कुठेही संभाजीराजेंच्या आयुष्यात अशा पद्धतीची महिला किंवा मुलगी आलेलीच नव्हती. काही कथाकारांनी या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे फर्जंद होते त्यांना त्यांची म्हणजे कुस्तीचा डावामध्ये त्यांची शंभूराजांनी घातपाताने त्यांची हत्या केली आणि त्यांचा बदला म्हणून मग त्या ठिकाणी तुळसा आली आणि त्याच तुळसाने स्वतः म्हणजे प्रेमाचं नाटक करून स्वतःच्या जाळ्यामध्ये शंभूराजांना फसवून मग मात्र तिने त्यांना मोगलांच्या हवाली केलं, अशीही कथा सांगितली जाते. पण हे अगदी अगदी म्हणजे सगळं काही खोटं आहे, याला कुठलेही ऐतिहासिक पुरावे नाहीत. कारण आपण पाहतो या सगळ्यांना एकच दाखला दिला जातो आणि मी जी ती बखर तुम्हाला सांगितली ती बखरच मुळात पेशवेकालीन आहे, ती शंभूकालीन शिवकालीन नाहीच आहे. आणि त्याच बखरीच्या आधारावर मग नाटककारांनी कथाकारांनी शंभूराजे हे कसे ज्याला आपण म्हणू स्त्री लंपट होते, त्यांचे किती महिलांशी प्रेमसंबंध होते, अशा पद्धतीने आपल्याला तो इतिहास रंगून दाखवला जातो किंवा अनेक कथाकारांनी, अनेक नाटककारांनी ते तशा पद्धतीने दाखवलं गेलेलं आहे. राम गणेश गडकरी यांच्याही नाटकामध्ये आपण पाहतो की अक्षरशः जेव्हा शंभूराजेंची एंट्री त्या नाटकामध्ये दाखवलेली आहे, त्याच वेळी त्यांच्या हातामध्ये दारूचा ग्लास दाखवलेला आहे. म्हणजे ते किती व्यसनी होते, ते कशा पद्धतीने चारित्र्यहीन होते, हेच या नाटकांमधून आणि या कथा कादंबऱ्यांमधून सांगितलं गेलेलं आहे. तर खऱ्या अर्थानं शंभूराजे हे अतिशय महान होते. छत्रपती शिवरायांचा ते छावा होते, यात कुठेही शंका नाही किंवा तशा पद्धतीचा कुठेही वाव नाही, हे आपण समजून घेतलं पाहिजे. धन्यवाद.